नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मका पिकासाठी अत्यंत महत्त्वाचे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच झिंक याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील सुमारे तीस ते पस्तीस टक्के जमिनीमध्ये झिंकची कमतरता आढळते आणि मका हे झिंकला अत्यंत संवेदनशील पीक आहे. योग्य झिंक व्यवस्थापन केल्यास मका उत्पादनात वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. झिंक हे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट असले तरी त्याची पिकासाठी गरज कमी असली तरी महत्त्व खूप जास्त आहे. जर झिंकची कमतरता राहिली तर इतर सर्व अन्नद्रव्ये पुरवली तरी उत्पन्नात मोठी घट येते. या व्हिडिओमध्ये आपण झिंकचे मका पिकातील कार्य, कमतरतेची लक्षणे, उपलब्ध स्रोत, डोस आणि वापराची पद्धत याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. तसेच नवीन संशोधनानुसार झिंकच्या जैविक उपलब्धतेवर परिणाम करणाऱ्या घटकांबद्दलही चर्चा करू. झिंक मका पिकासाठी का महत्त्वाचे आहे हे आधी समजून घेऊया. सर्वप्रथम झिंक पानांमधील हरितद्रव्य निर्मितीसाठी आवश्यक आहे, ज्यामुळे झाड हिरवेगार आणि सशक्त राहते. यामुळे मका पिकाची प्रकाश संश्लेषण म्हणजेच फोटोसिंथेसिस प्रक्रिया सुधारते आणि अन्न निर्मिती चांगली होते. दुसरे, झिंक पेशी विभाजनाला प्रोत्साहन देते, ज्यामुळे पिकाची वाढ जलद आणि एकसमान होते. तिसरे, झिंक परागकण आणि दाण्यांच्या निर्मितीला चालना देते, ज्यामुळे मक्याचे कणीस मोठे आणि दाणे पूर्ण भरलेले मिळतात. नवीन संशोधनानुसार झिंक पिकाच्या रोगप्रतिकारक शक्तीला म्हणजेच इम्युनिटीला बळकटी देते आणि तणाव जसे की दुष्काळ किंवा जास्त पाणी सहन करण्याची क्षमता वाढते. थोडक्यात झिंक मक्याच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यावश्यक आहे. पण झिंकच्या कमतरतेची लक्षणे कोणती ते पाहू. पहिले लक्षण म्हणजे नवीन पानांच्या शिरा हिरव्या राहतात, पण पानांचा बाकीचा भाग पिवळा किंवा पांढरट पडतो. दुसरे, मक्याची वाढ खुंटते आणि झाड लहान राहते. तिसरे, पिकाला परिपक्व होण्यासाठी जास्त वेळ लागतो. चौथे, कणसे लहान राहतात आणि दाणे अपूर्ण भरतात, ज्यामुळे उत्पन्न कमी होते. काही वेळा झिंकची कमतरता असते, पण ती लक्षणांद्वारे दिसत नाही. याला हिडन हंगर म्हणतात. अशा परिस्थितीतही पिकाला झिंकची गरज असते आणि त्याची पूर्तता न केल्यास उत्पन्नावर परिणाम होतो. म्हणूनच नियमित माती परीक्षण करून झिंकची पातळी तपासणे गरजेचे आहे. झिंक पिकाला उपलब्ध न होण्यामागे अनेक कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे जमिनीतील जास्त फॉस्फरसचे प्रमाण किंवा फॉस्फरसयुक्त खतांचा अतिवापर. यामुळे झिंक आणि फॉस्फरस यांच्यात रासायनिक अभिक्रिया होऊन झिंक पिकाला मिळत नाही. दुसरे, जमिनीचा पी एच सातपेक्षा जास्त असल्यास झिंक अघटित रूपात बदलते. तिसरे, जमिनीतील सेंद्रिय कर्ब झिरो पॉईंट पाच टक्क्यांपेक्षा कमी असल्यास झिंकची उपलब्धता कमी होते. चौथे, जमिनीत जास्त काळ पाणी साचलेले असल्यास झिंक पिकाच्या मुळांपर्यंत पोहोचत नाही.
नवीन संशोधनानुसार जास्त चुना किंवा रासायनिक खतांचा दीर्घकालीन वापर ही झिंकची जैविक उपलब्धता कमी करते. यामुळे शेतकऱ्यांनी मातीची नियमित तपासणी करावी आणि झिंक व्यवस्थापनावर लक्ष द्यावे. झिंकची कमतरता पूर्ण करण्यासाठी विविध खतांचा वापर करता येतो. यात प्रामुख्याने तीन प्रकार आहेत: झिंक सल्फेट, चिलेटेड झिंक आणि लिक्विड झिंक. तर झिंक सल्फेट हेप्टाहायड्रेट यात एकवीस टक्के झिंक आणि दहा टक्के सल्फर असते. याचा डोस दहा ते पंधरा किलो प्रति एकर आहे. हे खत मातीत मिसळून द्यावे, पण युरियासोबत किंवा फॉस्फरसयुक्त खतांसोबत देणे टाळावे, कारण यामुळे अभिक्रिया होऊन झिंक अघटित होते. झिंक सल्फेट मोनोहायड्रेट यात तेहतीस टक्के झिंक आणि पंधरा टक्के सल्फर असते. याचा डोस आठ ते दहा किलो प्रति एकर आहे. हे युरियासोबत किंवा मातीत मिसळून देऊ शकतो. तर तिसरे चिलेटेड झिंक चिलेटेड झिंक यात ते बारा टक्के झिंक असते. याचा डोस ड्रीपद्वारे पाचशे ग्रॅम प्रति एकर किंवा फवारणीसाठी एक ग्रॅम प्रति एकर लिटर पाणी आहे. पहिली फवारणी लागवडीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी आणि दुसरी पंचावन्न ते साठ दिवसांनी करावी. लिक्विड झिंक याचा डोस एक ते दीड मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणीसाठी वापरावा. नवीन माहितीनुसार नॅनो झिंक फॉर्म्युलेशन बाजारात उपलब्ध आहे, जे कमी डोसमध्ये जास्त कार्यक्षम आहेत. याचा डोस अडीचशे ते पाचशे मिली प्रति एकर फवारणीद्वारे वापरता येतो. झिंकचा वापर करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिली, झिंक आणि फॉस्फरसयुक्त खतांचा एकत्र वापर टाळावा. दुसरे, झिंक सल्फेट मातीत मिसळताना माती ओली असावी, जेणेकरून झिंक मुळांपर्यंत पोहोचेल. तिसरी, फवारणी करताना सकाळी किंवा संध्याकाळी करावी, कमी तापमानात, ज्यामुळे पानांचे नुकसान होणार नाही. आणि नवीन संशोधनानुसार सेंद्रिय खतांचा जसे की शेणखत किंवा कंपोस्टचा वापर केल्यास झिंकची उपलब्धता वाढते, तसेच मातीतील सूक्ष्मजीव देण्यास मदत करतात. यासाठी जैविक खते जसे की सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया वापरल्यास चांगला परिणाम मिळतो. झिंक सल्फेटच्या वापराने सल्फरचीही पूर्तता होते, जे मक्याचे तेल आणि प्रथिनांच्या निर्मितीसाठी उपयुक्त आहे. शेतकरी बांधवांनो, झिंक हे मका पिकातील एक छोटे पण अतिशय महत्त्वाचे अन्नद्रव्य आहे. त्याची कमतरता टाळण्यासाठी माती परीक्षण, योग्य खतांचा वापर आणि वेळेवर फवारणी यावर भर द्यावा. झिंकच्या योग्य व्यवस्थापनाने तुमच्या मक्याची उत्पन्नता आणि गुणवत्तेत नक्कीच वाढ होईल. नवीन तंत्रज्ञान आणि संशोधनाचा अवलंब करून, जसे की नॅनो झिंक किंवा जैविक खते, तुम्ही अधिक चांगले परिणाम मिळवू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.